श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये गुरुदेव कर्क राशीतनं गोचर करणार आहेत. गुरुदेव तुम्हाला कोणती विशेष संधी उपलब्ध करून देतील त्याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतो? तुमचा आत्मविश्वास. प्रथम स्थान हे आहे. लग्नस्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर हे तृतीयातनं वृश्चिक राशीतनं मंगळयुक्त होत आहे. त्यामुळे हा महिना परिश्रमाचा, उत्साहाचा, आनंदवर्धन करणारा असाच असणार आहे. त्याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर मोठ्या गुंतवणुकीचे शुभ संकेत या महिन्यात आहेत. शेअर मार्केटमध्ये तुम्ही गुंतवणूक करता, वारंवार तुमच्या गुंतवणुकी असतात, तर या महिन्यात विशेष गुंतवणूक करू शकता. त्या माध्यमातून लाभाचे योग उत्तम आहेत. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर धनस्थानाचे अधिपती शुक्रदेव याच ठिकाणी गोचर करतात, त्यामुळे कुटुंब सौख्य मिळू शकतं. कुटुंबामध्ये संपूर्ण कुटुंबाला एकत्रित आणण्यासाठी तुमच्याकडनं विशेष प्रयत्न होणं आणि त्या प्रयत्नांना यश येणं अशी शुभ स्थिती आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावरनं परिश्रम पाहिले जातात. आपण परिश्रमासंदर्भात सुरुवातीलाच बोललो, परंतु तृतीय स्थानावरनं एक विशेष योग पाहिला जातो, तो म्हणजे लेखन करणं. कुठल्याही प्रकारचं लिखाण, हस्ताक्षर सुधारण्याचे शुभ संकेत जसे पाहिले जातात. लहान मुलांना सांगू इच्छिते, तुम्ही या महिन्यामध्ये जास्तीत जास्त लिखाणाची प्रॅक्टिस करायची आहे. त्या संदर्भातील कुठले कोर्सेस तुम्ही घेताय लिखाणासंदर्भातील, तर नक्कीच हस्तकले संदर्भातील कोर्सेसला नक्कीच वाव मिळू शकतो. त्या माध्यमातून नावलौकिक प्राप्त होऊ शकतो. जो लेखक वृंद आहे त्यांना सांगू इच्छिते, तुमच्याकडनं एखाद्या रहस्यमय ग्रंथाचं लिखाण होऊ शकतं. उत्तम प्रकारे तुमच्याकडनं लिखाण झाल्यामुळे त्याचं प्रकाशन, या विभागामध्ये तुम्ही काम करता तर प्रकाशन करणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तम योग आहेत. तुमच्याकडनं विविध पुस्तकांचं प्रकाशन होऊ शकतं. त्या माध्यमातून शुभ संकेत हा महिना दर्शवतो. प्रसिद्धीचे योग अतिशय शुभ आहेत. या महिन्यात तुमच्याकडनं कामाचा दर्जा वाढवा, कामाची गुणवत्ता वाढवा, निश्चित तुम्ही यशस्वी होऊ शकता. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन खरेदीसाठी आपण चौथं घर पाहतो, मातृसौख्यासाठी चौथं घर पाहतो. या ठिकाणी धनुरास आहे आणि गुरुदेवांचं गोचर कर्क राशीतनं उच्च राशीतनं होतंय. महत्वाकांक्षेच्या दृष्टीने अतिशय शुभ संकेत आहेत, परंतु याच ठिकाणचे अधिपती कर्क राशीतनं लाभातनं गोचर करतात, त्यावेळेस एक विशेष योग घडतो, तो म्हणजे लाभस्थिती उंचावणारा. तुम्ही जे कार्य हाती घेतलेलं आहे, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, वास्तू संदर्भातलं काम करता, वाहन विक्रीचं काम करता, तर नक्कीच तुमच्यासाठी शुभ संकेताने भरलेला हा संपूर्ण महिना आहे. त्या माध्यमातून लाभाचे शुभ संकेत येतील. व्यवसायातनं तुमचा पैसा शुभ प्रमाणात संवर्धन करणारा, वाढवणारा शुभ संकेताचा काळ आपण हाच तो म्हणता येईल. हा नोव्हेंबर महिना म्हणता येईल. या महिन्यामध्ये नवीन काही वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचे आहे, निश्चित करा, अतिशय शुभ कालावधी तुमच्यासाठी आहे.
पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाचव्या घरावरनं पाहिला जातो. या ठिकाणी शनी देवतेची रास येते. शनी देवतेचं गोचर सप्तम स्थानातनं होत आहे, त्यामुळे तुमच्या प्रणयाचे संकेत उत्तम आहेत, परंतु शनिदेव वक्र अवस्थेमध्ये आहेत. याच महिन्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरला शनिदेवांचं पालट होईल, शनिदेव मार्गी होतील. त्यामुळे या महिन्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंतचा जो कालावधी आहे त्या महिन्यामध्ये तुमच्या पत्नीकडनं किंवा पतीकडनं तुम्हाला अधिक अपेक्षा वाढू शकतात किंवा एखाद्या गोष्टीची पूर्तता नाही झाली, तुम्ही त्या गोष्टीसाठी अपेक्षित राहू शकता. तर यावरती नियंत्रण आणणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या जोडीदाराच्या स्वभावामध्ये थोडासा इगो, अहंकार दिसून येऊ शकतो. शनी महाराज सप्तमातनं गोचर करतात त्यावेळेस या स्थानाचं सुख यामध्ये नैराश्य निर्माण करतात, म्हणजे जोडीदाराचं सुख प्राप्त करून देताना तुम्हाला नाराजगी मिळते, वारंवार तुमच्या हाती निराशा येत असते. म्हणून मार्गी होणारे शनी महाराज अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर मार्गी होणार आहेत. वक्री अवस्थेमध्ये ते सध्या स्थितीमध्ये आहेत, त्यामुळे ह्या महिन्यामध्ये तुम्हाला जुळवून घ्यावं लागणार आहे. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला अनुमोदन मिळेलच असं नाही, त्यामुळे विशेष प्रयत्न तुम्हाला करत राहावे लागणार आहेत. शिक्षणासाठी अतिशय शुभ कालावधी आहे. शनी महाराज तुम्हाला कुठल्याही शिक्षणामध्ये रममाण करतील, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करू शकणार आहात. कुठल्याही प्रकारचं कायद्यासंदर्भातलं शिक्षण तुम्ही घेताय तर तुमच्यासाठी अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर अतिशय शुभ कालावधी आपण म्हणू, तोपर्यंत संमिश्र स्थिती आहे. त्याचबरोबर राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तर तुमच्यासाठी एक सूचना असेल. षष्ठ स्थानाकडे जाऊया. रोग आणि शत्रू पीडा पाहिली जाते षष्ठ स्थानावरनं, या दृष्टीने विचार केला तर हा महिना राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला थोडासा स्पर्धक निर्मिती दर्शवतो, त्यामुळे काही कामाच्या ठिकाणी स्पर्धक निर्मिती होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही व्यावसायिक असाल तर कुठल्याही प्रकारचा व्यवसाय तुमचा आहे तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन वाढू शकतं आणि त्यावरती तुम्हाला विशेष लक्ष देण्याची आवश्यकता पडू शकते. षष्ठात राहुदेव आहेत, त्यामुळे तुम्हाला काही अंशी पाय पावलं दुखणं या तक्रारी राहू शकतात. पोटऱ्यांना गोळे येणं या समस्या होऊ शकतात, कारण पोटऱ्यांचं जे स्थान आहे, शनिदेवांचं स्थान आहे, तर या स्थानातनं राहुदेव गोचर करतात, त्यामुळे अचानक तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणजे सातत्याने आजारी पडणं किंवा अचानक एखादा त्रास संभवणं या गोष्टी दोन्ही परस्परांच्या विभिन्न आहेत. तर या गोष्टीतनं तुम्हाला जावं लागतं. ज्यावेळेस तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने विचार करता तर तुम्हाला पायामध्ये थकवा निश्चित या संपूर्ण महिनाभरामध्ये जाणवणार आहे. याचबरोबर त्यासाठी तुम्हाला मेडिकल ट्रीटमेंट घेताना आयुर्वेदिक क्षेत्रातील औषधांचा उपयोग तुमच्यावरती नक्कीच होऊ शकतो. आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्ही घ्यावी असा सल्ला माझा राहील. याचबरोबर सप्तम स्थानाचा आपण विचार केला, जोडीदाराचं सौख्य संमिश्र मिळणार आहे, काही अंशी मतभेद होणार आहे, त्यासाठी उपाय कोणते करायचे व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊ. राशीपत्रिकेतील नवम स्थानाकडे जाऊयात. नववं घर काय दर्शवतं? तुमची आध्यात्मिक प्रगती दर्शवतं, आध्यात्मिक बैठक दर्शवतं. त्याचबरोबर नवीन नोकरीची संधी उपलब्ध होईल का याही गोष्टी आपण नवम स्थानावरनं पाहतो. नवम स्थानाचे अधिपती धनात्मक गोचर करतायत, निश्चित तुम्हाला व्यापारासाठी उत्तम स्थिती आहे. नवीन कुठला बिझनेस सुरू करायचा त्या बिझनेसमध्ये तेजी प्राप्त होईल. नवीन नोकरीची संधी उपलब्ध या महिन्यात होऊ शकते. प्रयत्न तुम्हाला अधिक करायचे आहेत.
दशमस्थानाकडे जाऊया. दशमस्थानामध्ये असणारी मिथुन राशी आणि बुधदेवांचं गोचर हे मंगळयुक्त आहे. त्यामुळे दशमावरनं आपण जो व्यापार पाहतो, प्लास्टिक, रबर, संगणक क्षेत्र किंवा कागद, कापड या संदर्भातील व्यापारी वर्ग आहे, गोड पदार्थासंदर्भातील व्यापारी वर्ग जो आहे यांच्यासाठी सुस्थिती आहे. उष्ण पदार्थाचा व्यापारी वर्ग म्हणजेच हॉटेल व्यवसाय आला आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या औद्योगिक क्षेत्रातील व्यापार आले तर या सगळ्यांसाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. जो पोलीस, मिलिटरी खातं किंवा अग्निशामक दल या संदर्भातील कार्य करतो, सीबीआय क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात, फॉरेन्सिक लॅबमध्ये किंवा पॅथॉलॉजी लॅब तुमची आहे तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय श्रेष्ठ आणि उत्तम स्थिती आहे. बुधदेवतेच्या कृपेने, मंगळदेवतेच्या कृपेने तुमच्या व्यापारामध्ये तेजी आलेली पाहायला मिळणार आहे. तसेच तुम्ही या क्षेत्रामध्ये नोकरी करता तर तुम्हाला त्या नोकरदार वर्गांना सुद्धा समाधान वृत्ती, साहसी वृत्ती, धाडसी वृत्ती तुमची वाढलेली दिसून येणार आहे. व्यापाराच्या ठिकाणी तुम्ही कार्यक्षम जास्तीत जास्त राहू शकणार आहात. तुमच्या व्यापारामध्ये तुम्ही जी कामाची वेळ निश्चित केलेली आहे त्या वेळेमध्ये सुद्धा आता वाढ झालेली दिसून येऊ शकते. अकराव्या घराकडे जाऊयात. अकराव्या घरावरनं लाभस्थिती पाहिली जाते. लाभस्थानामध्ये गुरुदेव आलेले आहेत. पंचम दृष्टीने तृतीयाला पाहतायत, सप्तम दृष्टीने पंचमाला पाहतायत, अष्टम दृष्टीने सप्तमाला पाहतायत. पहा गुरुदेव काय चमत्कार करू शकतात. जसं आपण आता समजून घेतलं की वैवाहिक सौख्य तुम्हाला अल्प प्रमाणात आहे, त्रास आहे, अडचणी आहेत, समजून घेताना थोडासा वाद होऊ शकतो, त्या माध्यमातून दुरावा निर्माण होऊ शकतो, या गोष्टी समजून घेतल्या. परंतु गुरुदेवतेच्या कृपेने गुरुदेवतेचा जप केला, नामजप केला किंवा गुरुदेवतेची सेवा केली तर तुम्हाला याच्यामध्ये बदल परिवर्तन होऊ शकतो. निश्चित तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी उत्तम काम करू शकता, जोडीदाराचं सौख्य प्राप्त करून घेऊ शकता, संततीचं सुख प्राप्त करून घेऊ शकता. शिक्षणामध्ये एक नवीन काहीतरी शिक्षण घेण्याची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करून घेऊ शकता. हे चांगलं फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं गुरुदेवतेच्या कृपेने. गुरुदेव संपूर्ण महिना लाभस्थानातनच गोचर करणार आहेत, त्यामुळे लाभाची स्थिती उंचावतील, लाभयोग उत्तम करतील आणि त्याचबरोबर ज्या काही गोष्टींमध्ये अडचणी मी तुम्हाला सांगितल्यात त्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला नक्कीच प्रयत्नशील करू शकतील. म्हणून आपण आता उपासनेचं माध्यम निवडायचं आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर खर्च स्थानामध्ये असणारी रविदेवांची रास आणि रविदेवतेचं गोचर धनात्म आहे, त्यामुळे खर्च हा योग्य ठिकाणीच होणार आहे. तुमच्याकडनं अगदी योग्य ठिकाणी हवा तेवढाच तुमच्याकडनं खर्च होऊ शकतो. मोठ्या गुंतवणुकीची संधी उपलब्ध होणार आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे योग उत्तम आहेत, त्या माध्यमातून तुमच्या गुंतवणुकी होऊ शकतात आणि अशा पद्धतीने खर्चाचे योग आहेत. त्या महिन्यामध्ये आणखीन एक चांगले योग आहेत, ते म्हणजे बाराव्या घरामध्ये केतुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे. ते जागृत अवस्थेतील गोचर आहे, त्यामुळे नक्कीच केतुदेव तुम्हाला आता अध्यात्मात रमवतील, तुमच्याकडनं आध्यात्मिक बैठक सुद्धा वाढवतील आणि त्यातनं सुद्धा तुम्हाला परमानंद प्राप्त होऊ शकतो. श्री गुरूंची कृपा होणं फार महत्वाचं असतं, तर गुरूंपर्यंत पोहोचणंही तितकंच महत्वाचं आहे. तो प्रवास आता सुरू होईल. अध्यात्माच्या जोरावर तुम्ही तो प्रवास मार्गक्रमण करण्यास सुरुवात कराल. निश्चित तुम्ही तो परमानंदाचा केंद्रबिंदू या स्पर्श करू शकणार आहात. अध्यात्माची जोड असली तर प्रत्येक गोष्ट सक्सेस किंवा प्रत्येक गोष्ट सिद्ध करण्यासाठी फार मोठी तुम्हाला मदत होत असते. त्यामुळे या महिन्यात आता आध्यात्मिक उपासना काय काय कराल समजून घेऊ. दत्त महाराजांचा नामजप करायचा आहे. मंगळदेव तुम्हाला अधिक परिश्रम करणार आहेत, साहसी करणार आहेत. मग मंगळ देवतेची उपासना केली तर तुम्हाला त्यामध्ये नक्कीच सातत्य राहू शकेल. गणपती स्तोत्र वाचनात ठेवा, दत्त महाराजांचा जप करा, स्वामींच्या सेवेत राहा, दत्त महाराजांच्या सेवेत राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.